सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर त्यांच्यावर विविध स्तरांतून टीकेची झोड उमटली आहे. मात्र सध्या आव्हाडांवर मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उमटत असताना अशातच Nashik च्या साधू महंतांनी देखील आक्रमक होऊन आव्हाडांविरोधात पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीत झालेल्या पक्षाच्या शिबिरात प्रभू श्रीराम यांच्याविषयी विधान केलं. त्यामुळे समाजातील विविध क्षेत्रातून त्यांच्यावर तमाम हिंदू धर्मियांकडून त्यांचा निषेध व्यक्त केला जातो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम हे मांसाहारी असल्याचं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. प्रभू श्रीराम हे आमच्या बहुजन समाजाचे असून शिकार करून खाणारा राम आमचा असून तुम्ही जिथे आम्हाला शिकारी बनवायला जातात तेथे आम्ही आज रामाचा आदर्श पाळत आहोत. राम शाकाहारी नसून मांसाहारी होता असं विधान देखील जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं. चौदा वर्ष वनवासात राहून माणूस कुठे शाकाहारी शोधायला जाणार असे वादग्रस्त विधान जितेंद्र आव्हाड यांनी केलं. या विधानामुळे हिंदू धर्मियांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून Nashik च्या काळाराम मंदिर संस्थानचे महंत सुधीर पुजारी यांच्यासह हिंदू धर्मीय पंचवटी पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या असून त्यांच्या विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी आता महंत सुधीर पुजारी आणि सर्व हिंदू धर्मियांकडून केली जाते.
पूर्ण समाज बिघडवायचा, केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी आणि राजकारणासाठी समाजामध्ये वितुष्ट निर्माण करायचं, असा करणाऱ्या व्यक्तीला जर वेळेच आपण जाब नाही विचारला, थांबवलं नाही, तर हे पुन्हा पुन्हा होत राहील. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे की तातडीनं ह्या विषयावर कारवाई व्हावी.
आणि हा धर्माचाच नाही तर एक प्रकारे संविधानाचा सुद्धा अघोर अपमान आहे, कारण की त्यांच्याकडे संविधानिक पद आहे आणि त्या पदावर विराजमान असताना सुद्धा तेथे ते शपथ घेतात की आम्ही समसमानतेचं पालन करू, समविधान इति संविधान. ते असं म्हणत नाही की आम्ही फक्त मुस्लिम किंवा अन्य कोणत्या धर्मियाचं आम्ही बाजू घेऊ किंवा फक्त हिंदूंची घेऊ, सगळ्यांची घेऊ. पण असं असताना सुद्धा कायम हिंदूंना टार्गेट करणं त्या व्यक्तीच्या माध्यमातून, तर मला वाटतं की तो संविधानाचा सुद्धा घोर अपमान आहे.
जितेंद्र आव्हाडांनी आमच्या काळाराम मंदिरामध्ये येऊन प्रभू रामचंद्रांच्या चरणी संविधानाची कॉपी ठेवली होती. ज्या वेळेला आपण एखाद्या देवतेच्या चरणाशी काही ठेवतो म्हणजे त्या देवताचं अस्तित्व मांडल्यासारखं होतं. आणि असं असताना जर त्यांनी पुन्हा रामावरती अशा पद्धतीचे ॲलिगेशन करावे, मला असं वाटतंय की एक तर मग संविधान खोटं किंवा राम खोटा असं त्यांना म्हणायचंय. तर हा एक मुद्दा आपण प्रामुख्याने लक्षात घ्यावा. आपणच त्यावेळेला सगळं तुमच्या विनंतीला मान देऊन त्यावेळेला मी मंदिरात देखील थांबलो नाही सर. आपण विनंती केली, मी प्रभू रामचंद्राच्या रथावर देखील बसलो नाही. मी पूजा करून खाली उतरलो की वादविवाद नको, भानगडी नको. आपल्या विनंतीला आम्ही एवढा मान दिला, तुम्ही आज आमची विनंती मान्य करावी, आपल्या रायटरला इथे बोलवा, तुमच्या समक्ष आमच्या सर्वांची नावं त्यात मेन्शन करा आणि तक्रार लिहून घ्या सर.
जितेंद्र आव्हाड यांना धर्माचे ज्ञान नाही, तुमचे धर्माच्या Nashik ला येऊन शास्त्रार्थ सभेत सिद्ध करा असे आव्हान आता संत मोहन यांनी आव्हाडांना दिलं. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून अटक करण्याची मागणी संत महंतांनी केली आहे. पंचवटी पोलीस ठाण्याबाहेर हिंदू धर्मियांनी या भावना व्यक्त केल्या. बावीस जानेवारीला अयोध्येत होत असलेल्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर जितेंद्र आव्हाड यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केल्यानं विविध स्तरांतून संतप्त प्रतिक्रिया आता उमटत पाहायला मिळत आहे. त्यांच्यावर संतप्त प्रतिक्रिया आता उमटत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो की नाही, सरकार काय कारवाई करत आहे हे पाहणं आता देखील महत्त्वाचं असणार आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.